काखेत लेकरू हातात झाड ना डोईवर शनाची पाटी, कपडा न लत्ता रे खरगट भत्ता, फजिती होती माय मोठी. मय अभिमान मया बापा मन माय सोन्यानं भरली ओटी, मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी, मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी.
मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी, मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी.
मुडक्या झोपडीले होती माय मुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होते माय 17 गाठी. मुडक्या झोपडीले होते माय मुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होते माय 17 गाठी. अरे पोरग झालं साहेबांनी सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झालं साहेबांनी सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. मय अभिमान मया बापा मन माय सोन्यानं भरली ओटी, मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी, मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी.
मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी, मय अभिमान अभिमान माय सोन्यानं भरली ओटी.
कामगार ताई चालत पायी पायी, कामगार ताई चालत पायी पायी, पुढ लागायची तालुक्याची लवलाई, पुढ लागायची डोक्याची लवलाई माया बापान माय पाहिली वस.
तर आज अण्णांचा आमचा वाढदिवस आहे. अण्णा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अण्णा माझ्यासाठी आणि माझ्या पप्पांसाठी नेहमीच प्रेरणादायी आहेत आणि अभ्यासाबद्दल खूप खूप प्रोत्साहन देतात. लहानपणी मी आणि श्रुती दिदी नेहमी स्कूलला एकत्र जायचो, तेव्हा अण्णा अभ्यासाबद्दल खूप छान छान प्रेरणादायी गोष्टी सांगायचे आणि ते मार्गदर्शनही खूप छान करतात. तर अण्णा, माझं तुम्हाला हे वचन आहे का मी 12वीमध्ये खूप खूप मार्क मिळवून तुम्हाला भेट देते. आणि हो, आणि श्रुती दिदी आणि चेतन भाऊ यांचाही नेहमी सपोर्ट राहिलेला आहे अभ्यासासाठी. तर अण्णा, असंच मार्गदर्शन करत राहा. मोठे पप्पांचा आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम असंच राहू दे माझ्यावर आणि आमच्या कुटुंबावर. अण्णा, परत एकदा खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथे जमलेल्या सर्व उपस्थित उपासक, उपासिका, मित्रमंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ, आमचे लाडके नगरसेवक एकनाथ दादा आणि बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण या ठिकाणी मनोज दादा यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व जमलेलो आहोत आणि आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत, हीच मनोज दादांना आपल्या सर्वांतर्फे पोचपावती असेल. आणि म्हणूनच मी आज जास्त न बोलता मनोज दादा यांना 50व्या वाढदिवसानिमित्त माझ्यातर्फे आणि त्रिवेणी, सॉरी, वृंदावन संकुल या सोसायटीतर्फे आणि सर्व सदस्यांतर्फे मनोजदादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
सोन्यान भरली ओटी माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान, भीमान ग सोन्यान भरली ओटी.
माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी.
मवा उत्तम माय खेळता खेळता होता, समदू सारंचा मुळीच पत्ता नव्हता, समदू सारंचा मुळीच पत्ता नव्हता. अगं पूर्वीच्या काळात असंच होतं न बातमय नाही गो खोटी. पूर्वीच्या काळात असंच होतं न बातमय नाही गो खोटी.
माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. काखेत लेकरू, हातात झाड, डोईवर शेणाची पाटी. कपडा न लत्ता रे खरगट भत्ता, फजिती होती माय मोठी. माया भीमान, माया बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओ.
पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा. राजेशाही थाटात बैल आमचं देतोया, खेळ बैलगाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारे पाहून भल्या भल्यानं धाव उठतोया. तुम्ही आमचा सोडा. पाटलांचा बैलगाडा.